शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सोनम आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा 1 एकराचा प्लॉट आहे. सेटिंग होऊन झाली, बऱ्यापैकी सेटिंग झाली. 100, 150 ग्रॅम, 200 ग्रॅम, 250 ग्रॅम फळ झाले आपलं. पण वातावरण बदल रोज बदल होत असल्यामुळं आपल्या पिकामध्ये सुद्धा देखील बुरशीचा प्रादुर्भाव होतोय. तर आपल्या पिकामध्ये आज बुरशीचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामध्ये सगळ्यात मुख्य म्हणजे भुरीचा प्रादुर्भाव झाला आहे. भुरी असा रोग आहे पिकामध्ये, हा खरबूज पिकामध्ये किंवा कलिंगड पीक असेल किंवा वेलवर्गीय पीक कोणतंही असेल तर त्यात भुरी येणार म्हणजे येणार. आता भुरीला स्प्रे घेऊन साधारणपणे 8 दिवस पण झाले नाहीत, तो पण परत भुरीचा प्रादुर्भाव झाला आहे. तर कुठे कुठे प्रादुर्भाव दिसू राहिला आहे, तर त्याचा आपला स्प्रे चालू आहे. तर मग आपण काय केलं आहे, स्प्रेमध्ये त्याला इंडेक्स पावडर, त्यात मायक्रोबिल्टन घटक असलेलं, लिटरला 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम घ्यायचं. सोबत आपलं सिलिकॉन बेसचं स्टिकर, जे मी NS crop science वापरतो, सिलिकॉन बेसचं स्टिकर, आणि एक कीटकनाशक आपलं मिओथ्रिन. आता सेटिंग पूर्ण झाल्यामुळे काय अडचण येत नाही, कारण की कुठं कुठं लहान फळं असेल त्यामध्ये डंगमाशी प्रादुर्भाव होणार आहे किंवा ज्वारी सीझन चालू असल्यामुळं जी बाकी रसचिकडे असेल, मावा असेल, चिकटा असेल तर ती येऊ नये म्हणून त्यासाठी आपलं एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून ते वापरायचं आपल्यासोबत. ह्या तिन्हीचं एकत्र मिश्रण करायचं आणि चांगला फवारणी करायची. फवारणीमध्ये काय वापरलं आपण, इंडेक्स पावडर सोबत सिलिकॉन बेसचं स्टिकर आपलं आणि हे मिओथ्रिन, हे तिन्हीचं एकत्र मिश्रण केलं आणि फवारणी चालू आहे आपली. चला तर मग पाहूया मग आपण. शकता आपल्या पानावरती भुरीचा प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे. बाकी प्लॉट पाहिला तर आपलं एकदम क्लिअर आहे. पहिला आपला डावणीचा प्रादुर्भाव होता, आपण तो कव्हर करून टाकला, त्यामुळे त्याची पानं जळल्या दिसेल तुम्हाला, पण त्याचा अजिबात प्रादुर्भाव काय प्रॉब्लेम नाही पिकामध्ये. आपली फवारणी चालू आहे आता. बाकी प्रॉब्लेम काय, कुणी शेतकरी मित्रांना काय समस्या असल्या पिकामध्ये तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.